येथील ज्येष्ठ साहित्यिका बालकवयित्री मेघा मधुकर भोसेकर चिंचोळकर वय 74 यांचे अल्पशा आजाराने उपचारादरम्यान 16 मार्च रोजी दुःखद निधन झाले. त्यांना महाराष्ट्र शासनाच्या अहिल्याबाई होळकर पुरस्काराने सन्मानित केले गेले होते. सोलापूर येथील इंदिरा कन्या प्रशाला व राष्ट्रविकास बालक मंदिर या संस्थेच्या त्या इन्चार्ज अध्यक्षा होत्या. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था सोलापूरच्या माजी महिला अध्यक्षा होत्या. तसेच नशाबंदी मंडळावरही त्या अनेक वर्षे पदाधिकारी म्हणून कार्यरत होत्या. साहित्य क्षेत्रातील अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांची बालसाहित्ये, संस्कारक्षम अशी अनेक पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यांच्या पश्चात गव्हर्नमेंट ऑडिटर चिदंबर भोसेकर हा मुलगा आहे. ॲडव्होकेट मंगला जोशी चिंचोळकर व राष्ट्रीय काँग्रेसच्या माजी अध्यक्षा हेमा चिंचोळकर यांच्या त्या ज्येष्ठ भगिनी होत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.